त्या दिवशी देव जरुब्बाबेलाला, शालतीएलाचा पुत्रा, माझ्या सेवका, मी तुला घेऊन उज्जीयाच्या अंगठीसारखे करीन, असे परमेश्वर म्हणतो, कारण मी तुला निवडले आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो.
आमेन. कारण देवाचं वचन सांगते की कारण मी तुला निवडले आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. हालेलुया. आपल्याला पाहायला मिळते यशयाचा सहाव्या ग्रंथामध्ये की परमेश्वराचं प्राचारण आणि परमेश्वराचं दर्शन यशयाला कशा प्रकारे मिळालं, त्याने पाहिला. बायबल सांगते की उज्जिया राजा त्या वर्षामध्ये मरण पावला. त्यावेळी यशया परमेश्वराच्या पवित्र मंदिरामध्ये होता आणि यशयाने ते पाहिलं की परमेश्वराला की उच्च स्थानावरती परमेश्वर बसलेला आहे, उच्च सिंहासनावरती बसलेला आहे आणि परमेश्वराने जो झगा घातलेला आहे, त्या परमेश्वराच्या झग्याच्या सोंग्याने पाक मंदिर काय केलेलं आहे? भरून गेलेलं आहे, व्यापून गेलेलं आहे, असा तो यशया पाहत आहे. आणि परमेश्वराच्या सिंहासनावरती परमेश्वर जो बसला आहे, त्याच्या आजूबाजूला त्याच्या भोवतीने सरफीम दूत ते भोवतीने त्याच्या उभं आहेत आणि त्या दूतासने प्रत्येकाला सहा सहा काय आहेत? पंख आहेत. त्यातले दोन पंख काय करतात? आपले तोंड झाकी, दुसऱ्या दोन पंखाने आपले पाय झाके आणि दुसऱ्या दोन पंखाने ते उडी, म्हणजे उडत असे. आणि त्या भोवतीने असलेले सेनाधीशचे परमेश्वराचे जे दूत होते, ते उच्च स्वराने घोषणा देऊन, वाणी देऊन ते काय म्हणत असे? पवित्र, पवित्र, पवित्र सेनाधीश परमेश्वरा, अखिल पृथ्वीचे समृद्धी त्याचे वैभव होय, असे ते घोषणा देत होते. आणि त्या घोषण्याने, त्या वाणीने त्या परमेश्वराच्या मंदिरामध्ये असलेले उंबरठे काय झालेले आहेत? सर्व हलले आणि धुराने सर्व भरून गेले. आणि ते पाहताच यशया म्हणतो, हाय हाय, काय झालं? माझे आता वाईट झाले, कारण मी परमेश्वरा राजाधिराज जो परमेश्वर आहे त्याला मी पाहतोय आणि मी माझे जे होठ आहेत ते अशुद्ध आहेत, कारण मी अशुद्ध लोकांच्या मध्ये वस्ती करत आहे आणि मी त्या माझ्या डोळ्याने त्या प्रभू येशू ख्रिस्ताचे परमेश्वराला मी पाहतोय, असं तो आपले पाप जो आहे ते परमेश्वरासमोर तो कबूल करत आहे, मी अशुद्ध होटाचा आहे असं तो त्याच्या होटानेच तो परमेश्वराजवळ तो प्रगट करत आहे. आणि जे परमेश्वराच्या अवतीभोवती जे सराफदूत होते, सरपीम होते, त्यातला एक दूत असा उडत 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 आला आणि जे परमेश्वरासमोर ती वेदी होती, त्या वेदीसमोर इंगळ सगळं पेटलेले होते, लाल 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 इंगळ होते, म्हणजे तो कोळसा होता परमेश्वराच्या वेदीसमोर. आणि त्यातला तो सरपीम दूत एक उडत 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 आला आणि त्यातला एक इंगळ घेतला, चिमट्याने घेतला आणि तो उडत उडत घेऊन तो येशयाच्या होटाला तो स्पर्श केला त्याने. आणि त्याने म्हटले, हा स्पर्श होताच इंगळ तुझ्या होटाला, तुझ्यातले जे काही दोष आहेत ते सर्व दूर झालेले आहे आणि तुझ्या पापाचे प्रायश्चित्त झालेलं आहे, असं तो दूत त्या येशयाला म्हणत आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं परमेश्वराचं वचन, परमेश्वराची वाणी येशयाला कळाली की माझ्या लोकांनी माझं वचन सांगण्यासाठी माझ्या इस्रायल लोकांना मी कुणाला पाठवू आणि मी कोण जाऊ, असं परमेश्वराची वाणी तो ऐकताच येशया काय म्हणतो, मी जातो, मला पाठवा तुम्ही. म्हणून देवाचं वचन काय सांगते की सेनाधीश परमेश्वर म्हणतो की मी तुला यासाठी निवडलेला आहे. ह्याच्यावरून आपल्याला काय पाहायला मिळते की परमेश्वराने, ख्रिस्ताने तुम्हाला आणि मला कशासाठी निवडलेलं आहे. ज्या येशाने आपलं पाप कबूल केलं त्याच्या पापाची क्षमा तिथे झालेली आहे. आपल्याला बायबलमधून पाहायला मिळतं, एक व्यभिचारी स्त्री होती आणि ती व्यभिचारी करत असताना तिला पुरुषाच्या लोकांनी पकडले आणि तिला प्रभू येशू ख्रिस्तासमोर उभा केले आणि म्हटले, येशू ख्रिस्ताची ती परीक्षा लोक पाहत होते आणि म्हटले की मोशेचं नियमशास्त्र सांगतं, एखादी व्यभिचारी स्त्री जर ती कृत्य करत असताना जर पकडली तर तिला दगडमार करावा आणि तिला मारून टाकावं, अशी ती लोक म्हणतात. पण परमेश्वर येशू ख्रिस्त काही बोलत नाही आणि येशू ख्रिस्त त्यांना म्हणतो की जो कोण निष्पाप आहे, ज्याने कोणी पाप केलं नाही, त्याने प्रथम तिला दगडमार करावा. आणि त्यांची पापं तो त्या जमिनीवरती काय करतो, लिहायला चालू करतो. आणि मोठ्यातला मोठा मनुष्य, लहानातला लहान मनुष्य, म्हातारातला म्हातारा मनुष्य सुद्धा काय करतो, वृद्धातला तो धोंडा तसाच टाकतो आणि ते निघून जातात. आणि मग प्रभू येशू ख्रिस्त त्या स्त्रीला म्हणतो, तुझ्या पापाची क्षमा झालेली आहे.
मी तुला दंड काही करत नाही आणि इथून पुढे तू काही जे वाईट कृत्य आहे ते करू नकोस म्हणतो. त्या स्त्रीचे काय झाले? क्षमा झाले. आज आपली सुद्धा पापाची क्षमा झालेली आहे. जसं लाल लाल इंगळमधला जो कोळसा होता त्याच्या होटाला स्पर्श करता त्याच्या पापाची क्षमा झाले, तसंच लाल लाल हे रक्त प्रभू येशू ख्रिस्ताचं वधस्तंभावरती त्यांनी सांडला. कुणासाठी? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी. म्हणून आपल्या पापाची क्षमा झाले, आपले दोष काय झाले? निघून गेले. ज्या ख्रिस्ताला जो काट्याचा मुकुट घालण्यात आला, ते रक्त सांडलं, त्याच्यापासून काय झालं? आपल्याला पापाची क्षमा झाली. ज्या ख्रिस्ताने तो खिळा सहन केला वधस्तंभावरती, ज्या ख्रिस्ताने तो भाला सहन केला आपल्या कुशीमध्ये, तो कशासाठी? तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, पापाचं आपल्या प्रायश्चित्त व्हावं म्हणून. त्या वधस्तंभावरती जे त्याने लाल रक्त सांडलं ती पापाचं प्रायश्चित्त होण्यासाठी. कारण वलांडाचा यज्ञ पशु जोपर्यंत अर्पण केला जात नव्हतो त्यावेळी तोपर्यंत इस्रायल लोकांचं पाप क्षमा होत नसे. तसं प्रभू येशू ख्रिस्ताने तुमच्यासाठी माझ्यासाठी वधस्तंभावरती ते रक्त सांडलं म्हणून आपले प्रियानो काय झाले? आपली पाप क्षमा झाली आणि आपले दोष पूर्ण निघून गेले. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला आणि मला आज सांगत आहे की माझं वचन त्या केशवनगरामधल्या लोकांनी कधी सांगणार आणि कोण सांगणार? पुण्यामधल्या लोकांनी वचन कधी सांगणार, कोण सांगणार? महाराष्ट्रामध्ये लोक आज आतुर आहेत देवाच्या वाणीला, कुणाला माहीत आहे कुणाला नाही. इंडियामधल्या लोकांनी, जगामधल्या लोकांनी देवाचं वचन सांगणारा कोण आहे? मी कुणाला पाठवू? आज प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला आणि मला म्हणतो. पण आपण काय म्हटलं पाहिजे? होय देवा, मी तयार आहे तुझं वचन सांगण्यासाठी आणि तू मला पाठव. म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने तुम्हाला आणि मला देवाचं वचन सांगण्यासाठी काय केलेलं आहे? निवडलेलं आहे. आमेन. प्रार्थना करू आपण. स्वर्गीय महान प्रभू येशू ख्रिस्ता, तुझं वचन सांगते की प्रभू येशू ख्रिस्ता आज तू आम्हाला निवडला आहे तुझं वचन सांगण्यासाठी, त्यामुळे तुझे आभार मानतो प्रभू येशू ख्रिस्ता. खरोखर ज्या वधस्तंभावरती प्रभू येशू ख्रिस्ता तुझं लाल रक्त सांडला, त्याच्यापासून आज आमचे पापमुक्त झालं, आमचं दोष निर्माण जे दोष होते ते आमचे काढून टाकलास, त्यामुळे तुझे आभार मानतो प्रभू येशू ख्रिस्ता. इथे बसले प्रत्येक मंडळी तू आशीर्वादित करत आहे. तुझं वचन सांगते की ज्या ठिकाणी दोघे किंवा तिघे आहेत त्या ठिकाणी तुझी उपस्थिती आहे. हो प्रभू येशू ख्रिस्ता, आज आमच्यामध्ये तू आहेस आणि तुझं वचन तू आम्हाला प्रगट केलास, त्यामुळे तुझे आभार मानतो. येणाऱ्या दिवशी रविवारी, बुधवार आणि शुक्रवारी तुझी मंडळी पुन्हा एकदा तू लोंढ्याप्रमाणे आणत आहेस तुझं वचन ऐकण्यासाठी, त्यामुळे तुझे आभार मानतो.
आंटी, सिस्टर, बसलेल्या सर्व मंडळीवरती तुझा आशीर्वाद पाठवत आहे. पाळसाहेबांचा येण्याचा प्रवास सुखद करत आहेस, त्यामुळे तुझे आभार मानतो. येणारे माझ्या अॅनिव्हर्सरी रविवारी परमेश्वरा साजरी करण्यासाठी चर्चमध्ये ताकद देत आहेस, त्यामुळे तुझे आभार मानतो. तसा माझा येण्याचा प्रवास सुखाचा केला, तसा जाण्याचा करत आहे. इथून पुढे सर्व चर्च कारभार, चर्च मंडळी, सर्व आजारपण, सर्व दुखणं पण तू काढत आहेस, कारण तुला बसलेल्या फटक्याने आम्हास आरोग्य प्राप्त झालेलं आहे. सर्व मुलांचं तू ॲडमिशन करत आहेस. 19 तारखेला जी वेबसाईट ओपन होणार आहे, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी परमेश्वर जे कॉलेजला ॲडमिशन करतील, त्या ठिकाणी आमच्या प्रत्येक मंडळीतल्या लोकांनी परमेश्वरा जे जे 10वी पास झाले आहेत त्यांना तू ॲडमिशन देत आहेस तुझ्या आशीर्वादाने, त्यामुळे तुझे आभार मानतो. इथून पुढची वेळ काळ ख्रिस्ता मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन देऊन तुझ्या प्रिय आणि गोड नावाने मागतो बाप्पा. आमेन, आमेन. आपण प्रभूची प्रार्थना म्हणू.